नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सरप्राइज पोटली. 2 वर्षानंतर, 2 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो वेगळा आहे, हा पण वेगळा आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी साहित्य दाखवणार नाही त्याच्यात, पण तुम्हाला तेच बोलले होते ना, आता पण मी तेच बोलत आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाची पण बनवू शकता आणि मैद्याची पण बनवू शकता, जी मी रेसिपी बनवते ते. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, तर ते आपण चाळून घेऊ. आणि खूप हेल्दी आहे रेसिपी, नक्की बघा. तर मैदा छान आहे. तर इथं आपल्याला 1 वाटी मैदा घेतलेला आहे, इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तर थोडासा आपण हातावर क्रश करून टाकू, कारण थोडीशी टेस्ट छान लागते त्याची पण. थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण मिठाशिवाय तर आपल्या रेसिपीला चव येणारच नाही. आणि अगदी 1 चमचाभर आपल्याला मोहन पाहिजे आणि ते पण कडकडीत केलेलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपलं सारण एकदम खुसखुशीत होणार नाही. पारी सॉरी, इथे मी तेल कडकड करत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे चांगलं, असं हे झालं पाहिजे, लगेच लक्षात येते आपल्याला ते. आणि लगेच हात नाही घालायचा त्याच्यात, त्याच्यामुळे मी 1 चमचा ठेवलेला आहे इथं. तर ते चमच्यानं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्याच्या नंतर परत एकदा हाताने त्याला चांगलं मिक्स करायचे आणि थोडंसं पाणी घेऊन आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचे. आता पीठ आपलं थंड झालेलं आहे बघा, एकदम हात नाही घालायचा, कारण गरम तेल असल्यामुळे ते चटके लागू शकतात. पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं, म्हणजे जे आपण त्याच्यात टाकलेलं आहे मसाला ते सगळं पिठाला लागला पाहिजे. आणि मोहन जास्त पण नाही घालायचं आणि कमी पण नाही पडलं पाहिजे. तर आपला असं गोळा झाला पाहिजे बघा. तर आता आपण पीठ मळून घेऊ. पीठ मळून याच्यासाठी ठेवतो कारण ते चांगलं सेट होईल, आपलं सारण होईल तोपर्यंत. मी पीठ मळून घेते. तर बघा आपलं पीठ तयार आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये त्याला झाकून ठेवते.
तर इथे एक वाटी मी वाटाणे घेतले सोलून आणि स्वच्छ धुवून घेतलेत आताच. तर आता आपण हे भाजून घेऊ चांगले, म्हणजे सीझन वाईज जे असेल ती मी बनवते, थोडंसं वेगळं आणि चेंज लेकरायला खायला पण, आणि खूप छान वाटेल तुम्हाला ही रेसिपी, नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, आपण त्याच्यात टाकू वाटाणे आणि वाटाणे छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे आपल्याला. तर आता वाटाण्याला चांगले चटके बसत आहेत. तर इथं आपण आता 2 मिरच्या टाकू, म्हणजे मिरच्या पण त्याच्यासोबत भाजून निघतील. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आपल्याला मोठाल्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, आता आपले वाटाणे चांगले भाजून निघतात बघा. आता आपण गॅस बंद करू. थोडं थंड होऊ देऊ आणि नंतर आपण मिक्सरला त्याची थोडी भरड करून घेऊ. इथे थोडे मी कोथिंबीरच्या बारीक काड्या ज्या होत्या राहतात आपल्या, त्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण वाटून घेऊ वाटाण्यासोबत. आता त्याच्यात मी वाटाणे आणि हे पण टाकते, अद्रक लसूण, चवीपुरतं मीठ, थोडीशी काळी मिरी पूड घेऊ, काळी मिरी पूड. आता भरड करून घेऊ आपण. छान झाली बघा भरड. इथे मी परत कढई तापाय ठेवलेली आहे. थोडंसं आपण सारण हे करू, त्याला थोडंसं भाजून घेऊ तेलात. थोडेसे जिरे, थोडीशी कसुरी मेथी, वास छान येईल. तर थोडंसं वल्ला पण जे आहे ते निघून जाईल, त्याच्यासाठी मी थोडंसं परत फ्राय करते. नाहीतर मसाले आपण टाकलेले आहेत आणि वाटाणे पण चांगले भाजून घेतलेले आहेत. नाही बी त्याला आपण फ्राय केलं तरी बी चालून जाईल. याच्यात मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्स करू शकता, आमचूर पावडर पण टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी.
आता छान मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी यातलं आपल्याला कमी वाटत आहे, थोडंसं कोरडं झालं म्हणजे आपल्याला ते सारण आतमध्ये भरायला जास्त त्रास होणार नाही, म्हणून मी थोडं परत गरम करते. मिठाने लगेच पाणी सुटतंय ना आपल्याला, काय हे वाटाणे असू दे किंवा कुठले वल्ले सोले असू दे. आणि याच्यात काय अजून हे केलं असतं तुम्ही जर, तर मला ते पण सांगा कमेंट करून, बदल केला असता अजून, म्हणजे पूर्ण रेसिपी बनवल्यावर तुम्हाला लक्षात येईलच की मी काय बनवलंय ते. तर आता आपण गॅस बंद करू. थोडंसं थंड झाले ते, म्हणजे घट्ट झाले. माझ्या मुलीचं म्हणणं आहे की त्याच्यात एक बटाटा पण टाक, म्हणून मी परत एक बटाटा पण टाकते. पण तुम्ही बी असं काही बी ॲड करू शकता, म्हणजे जे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला टाकायचं असेल तर. तर इथे एक उकळलेला बटाटा आहे, ते पण मी असा कुस्करून टाकते किंवा बारीक किसून टाकला तरी चालते. आणि जर गॅस बंद केला असेल तर परत गॅस बंद चालू करून मिक्स करून घ्या, म्हणजे बटाट्यामध्ये पण थोडंसं पाणी असते, ते पण आपण त्याच्यात रिलीज करू. चांगलं मिक्स करून घ्यायचं परत. तिला बटाटा खूप आवडतो, त्याच्यामुळे ती म्हणते एक बटाटा पण टाक त्याच्यात. तरी आपलं सारण तयार आहे बघा. आता गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवू थोडंसं. आता घेऊ पुढची स्टेप. आता आपलं सारण थंड झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊ बघा. इथे मी छोटे छोटे बॉल करून घेतलेत असे बघा. आता याच्यात आपल्याला सरप्राईज टाकायचं आहे, तर त्याला थोडंसं असं वाटेसारखं बनवून घेऊ असं. इथे घेतलेलं आहे मी चीजचं क्यूब, तर त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊ. त्याचे आपण आता छोटे छोटे तुकडे करून घेऊ, जसे तुम्हाला शेप द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. मी ह्या साईजचे बनवत आहे. तुम्हाला चीज आवडत नसेल तर तुम्ही पनीर पण टाकू शकता, त्याच्या जागेवर तुम्ही काही पण ॲड करू शकता, तुम्हाला जे खायचे ते. हे झाले आपले तुकडे. आता एक असा आतमध्ये स्टफ करायचा आणि त्याला बंद करायचं. तर असे मी पूर्ण बॉल बनवून घेते. इथे बघा आपले सगळे बॉल तयार आहेत.
पीठ पण आपलं सेट झाले बघा एकदम मस्त. याचे पण आता छोटे छोटे मी बॉल बनवून घेते. थोडं मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवते, तर हे पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनेच बनवू. तर इथे मी 2 पोळ्यासाठी पीठ गोळे करून घेतले. ह्याच्या आपण पोळी लाटून घेऊ. पुढची स्टेप मी सांगते. तर बघा मी एवढी जाड पोळी लाटून घेतलेली आहे. तर इथे आपण याला काट्याच्या चमच्यानं असे हे करून घ्यायचे, टोचे मारून घ्यायचे, म्हणजे आपले जे बनवतोय ते फुगलं नाही पाहिजे, थोडंसं क्रिस्पी आणि मस्त टेस्टी लागलं पाहिजे, त्याच्यासाठी असे टोचे मारून घ्यायचे. तर तुम्ही माझा मिनी पुरीचा एक व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात मी कसे बनवलेत ते पुऱ्या, तशा आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्यात आधी. तर या ग्लासानं मी अशा पुऱ्या बनवून घेत आहे. तुम्हाला एक बनवून दाखवते, त्याच्यानंतर मी पुढचं बनवते. हे साईज आपण बाहेर करायची आणि ही आतून याच्यात एक बॉल ठेवायचा असा. तर ग्लासाची साईज थोडीशी आपल्याला मोठी हवी होती, तर पुरी थोडीशी मोठी केली तरी चालेल किंवा एवढी केली तरी चालेल, असं बघू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर हे असं झालेलं आहे बघा. आणि हे थोडंसं चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तेलात असं सोडायचं हे, तर सुटलं नाही पाहिजे. बघू शकता किती छान झाली आपली पोटली. तर याचं भरपूर काम राहिलेलं आहे, अजून एवढाच व्हिडिओ नाही, अजून थांबा, कुठेही जाऊ नका. तर खूप छान लागणार आहे तुम्हाला, हे नंतर दाखवणार आहे मी कशी झाली ती. पुढचं बरंच काम राहिलेलं आहे. तर ह्या बाकीच्या मी पोटल्या बनवून घेते. अशी बनवायची बघा, म्हणजे त्याच्या पाकळ्या थोड्याशा साईडला पडल्या पाहिजे, त्या थोड्याशा जवळ झाल्यात. तर तुम्ही ह्या साईजची बनवू शकता. थोडीशी मी अशी लाटून घेतल्याच्या नंतर एक बेलनं त्याच्यावर नंतर फिरवलं आणि परत त्याला चमच्यानं आपल्याला टोचे मारून घेतली आणि परत ह्या साईजची मी बनवली. तुम्ही पण अशीच बनवा नक्की. इथं बघा आपली पोटली तयार आहे आणि सर्वच तयार करून घेतल्यात मी. आणि मला पण एक आयडिया सुचली असंच की करंज्या पण करायला पाहिजे होत्या म्हणून, तर मी 2-3 करंज्या पण बनवल्या. तर पूर्ण व्हिडिओ बघेपर्यंत तुम्हाला काय सुचले ते पण नक्की सांगा. <laughs> आता इथं आपण तेल टाकू. कमी गॅसवरच तळायचे आपल्याला. तेल आधी चांगलं तपून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कमी गॅसवर तळायचं, म्हणजे जे समोरचा भाग आहे तो कच्चा नाही राहिला पाहिजे हे भाग.
तेल तपलेलं आहे बघा. आता आपण त्याच्यात टाकू आपली पोटली. गॅस कमीच राहू द्या. थोडेसे जास्तच टाकले मी, कारण थोडंसं तेल जास्त असलं आणि आपल्या पोटली कमी असला तर इकडे तिकडे खेळतील आणि हे जे समोरचा भाग आहे तो वरच तरत राहतो सारखा, त्याच्यामुळे मी जास्त टाकून दिल्यात. आणि कमी गॅसवर आपल्याला त्या चांगल्या तळून घ्यायच्यात. आणि तो टाकल्या टाकल्या लगेच नाही हलवायच्या, 1-2 मिनिटांनी त्याला नंतर एकदा चेक करायचं की त्या चिकटल्या नाहीत ना, आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. एक पण पोटली आपली फुटली नाही बघा, एकदम मस्त छान झाल्यात. आणि चांगलं तोंड दाबून घेतलं ना एकदम मस्त होतात. एक जरी फुटली तर आपलं सगळं मेहनत तेलात जाते पाण्याच्या ऐवजी. <laughs> एकदम मस्त कलर आलेला आहे बघा. सतत त्याला ढवळत राहा, नाही एक साईडला ते लाल होते ना आणि एक साईडला राहते सफेद. हे बघा, हे बघा खालच्या साईडला ते लाल होत आहे. व्हिडिओ बनवता बनवता मला रात्रच झालेली आहे. <laughs> बघा आपली पोटली तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि पूर्ण काढून घेऊ. एकदम मस्त झालेत बघा. आणि याच्यातलं सारण पण बाहेर नाही पडले अजिबात, तेल पण आपलं खराब झालेलं नाही. तर इथं मी कांद्याची पात घेतलेली आहे, जास्त असतील तर तुमच्याकडे जास्त घ्या. आणि थोडेसे आता गरम तेल आहे त्यात फक्त टाकून बाहेर काढायच्यात आपल्याला, म्हणजे त्या थोड्याशा वाकल्या जातील. हे बघा मी फक्त तेलात टाकून त्याला बाहेर काढले. तर हे आपल्याला पोटलीसाठी हसवण्याचं काम करते असं म्हणलं तरी चालतंय. खूप छान दिसन, याची सजावट खूप छान वाटते. आता थोड्याशा पोटल्या गरम आहेत, मी थोडं थंड होऊ देते आणि पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवते. असं आपल्याला याला इथं गाठ मारून घ्यायची, म्हणजे ते निसटलं नाही पाहिजे. आणि बघा तुम्ही पोटलीसाठी हा असा धागा किती छान दिसते असं बांधल्यावर. तर असं आपल्याला पूर्ण पोटलीला बांधून घ्यायचा आहे, तरच आपली पोटली एकदम सुंदर दिसणार आहे. आता एक तर खूप उशीर झाला आहे, अंधार पण झाला आहे, एवढ्या उठून पण दिसत नाहीत माझी पोटली. तर सॉरी, माझ्याकडे जर हे असतं कॅमेरा असता तर मी थोडंसं त्याला अजून उजेडात दाखवू शकले असते तुम्हाला, रिंग लाईट हे, पण सॉरी. हे बघा आपली पोटली खूप सुंदर झालेली आहे.
तुम्ही मेयोनीज आणि सॉस सोबत खाऊ शकता. तर इथं आपण सजावट करून ठेवू त्याची. तुम्हाला तोडून दाखवते मी. चीज टाकलेले बघा, म्हणजे एकदम छान लागतात चीजच्या. बघा, आपली सरप्राईज पोटली तयार आहे. कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. हीच रेसिपी मी बनवल्याच्या नंतर माझा नंबर आला होता आणि मधुरा मॅमला खूप खूप डिश आवडली होती ही. 3-4 टेबल समोर जाऊन त्याने परत येऊन माझी रेसिपी विचारली आणि मला सांगितलं की खूप छान बनवली, अप्रतिम बनवली म्हणून. आणि ती माझी स्वीटमध्ये होती आणि ही तिखट आहे. माझी सरप्राईज पोटली जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.